मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते श्री स्वामी समर्थ केंद्राच्या विकासकामांचे भूमिपूजन संपन्न. मिरजेतील प्रभाग क्रमांक 7मध्ये वंटमुरे कॉर्नरजवळ आटवडगी पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात पेव्हिंग ब्लॉक्स बसवणे व संरक्षक भिंत बांधणे या विकासकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री, मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते शनिवारी सकाळी संपन्न झाला. या कामासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून या कामाची सुरुवात आज करण्यात आली. यामुळे श्री स्वामी समर्थ भक्तांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. या भूमिपूजन कार्यक्रमात ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी महापौर सौ संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे, मयूर नायकवडे, अनिता हारगे, भाजप पदाधिकारी बाबासाहेब आळतेकर, जयगोंडा कोरे, महेश धयारे, शशिकांत वाघमोडे, जितेंद्र ढोले, महेश फोंडे, गजेंद्र कुल्लोळी, विठ्ठल खोत, सूर्यकांत शेगणे, लतिका शेगणे, राजू माने, वैभव यमगर, अजिंक्य हंबर, उमेश हारगे, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, रुपाली गाडवे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.